द्वारा आयोजितस्य दशदिनात्मकसम्भाषणशिबिरस्य संस्कृतसम्भाषणशिबिरस्य समारोपः वर्तते। ये ये छात्राः समारोपकार्यक्रमे प्रतिभाप्रदर्शनं कृतवन्तः तेषां हार्दम् अभिनन्दनम्। सर्वैः उत्तमरीत्या आत्मविश्वासेन सम्यक् प्रदार प्रदर्शनं कृतवन्तः कृतवत्यः। सम्यक् सर्वेषां सम्यक् प्रयासः जातः। इदानीं तु सर्वे ज्ञातवन्तः एव इति अहं मन्ये यत् संस्कृतभाषा कठिना नैव, एषा तु बहु सरला मधुरा च भाषा। सरला तु अस्ति एव, किन्तु मधुर मधुरा अपि अस्ति। ये ये जनाः संस्कृतेन सम्भाषणं कुर्वन्ति ते तु आनन्दम् आनन्दम् अनुभवन्ति एव, किन्तु ये श्रवणं कुर्वन्ति ते अपि बहु सन्तोषम् अनुभवन्ति। अतः सम्भाषणानन्तरमपि यत् डाक्टर् महोदयेन कथितमस्ति, सत् साप्ताहिकसम्मेलनस्य कृते अपि सर्वे जनाः अवश्यम् आगच्छन्तु इति अहं प्रार्थये सर्वेभ्यः। संस्कृतभाषा संस्कृतभारत्याः उद्देश्यः अस्ति संस्कृतभाषा जनभाषा भवेत्, सर्वे जनाः संस्कृतेन एव एव सम्भाषणं कुर्यात् इति कुर्युः इति संस्कृतभारत्याः उद्देश्यः अस्ति। किमर्थं? कुलकर्णी महोदय एकं गीतं गीतवान् अत्र, संस्कृतं संस्कृतेन पाठयेम, किमस्ति, पाठयेम संस्कृतं प्रापयेम भारतं सपदि परमवैभवम्।
पाठयेम संस्कृतं सपदि
संस्कृत भारत्याः एषः एव उद्देश्यः अस्ति।
संस्कृतभाषा सर्वासां भारतीयभाषाणां जननी इति सर्वे जानन्ति। सर्वाः भारतीय यूरोपीयभाषाः अपि स-, संस्कृत, संस्कृतात् सं-, संस्कृतभाषा जननी अस्ति तासां भाषासामपि। संस्कृत किमर्थं पाठनीयं वा पठनीयं, संस्कृतभाषा किमर्थं सम्भाषणभाषा भवेत्? एकं सुभाषितमस्ति, भारतस्य प्रतिष्ठे द्वे, संस्कृतं संस्कृतिस्तथा, विहाय संस्कृतं नास्ति संस्कृतिः संस्कृताश्रिता। मराठीमध्ये अर्थ अस्ति, भारताला जगात दाखवण्यासाठी अभिमानाच्या अशा दोन गोष्टी आहेत, एक म्हणजे संस्कृत भाषा आणि दुसरी म्हणजे आपली संस्कृती। आणि संस्कृत भाषेशिवाय संस्कृती आपली असूच शकत नाही। संस्कृताश्रिता, संस्कृतेच्या आश्रय, संस्कृतच्या आश्रयानेच आपली संस्कृत संस्कृती टिकू शकते। अशी संस्कृती टिकवण्यासाठी, आणि ती का टिकवायची, कुठल्याही राष्ट्राला आपल्या संस्कृतीचं जर विस्मृती झालेली असेल, आपल्या ज्या आपली जी परंपरा असेल, आपले जे, अ, अभिमानास्पद असे जे काही आपल्या आपले, अ, महापुरुष असतील, आपल्या देशातल्या म्हणजे आपलं प्राचीन वाङ्मय असेल, जे आपण या संस्कृतीनं संस्कृतीचं पालन करून आपण पुढे नेऊ शकतो, तर अशा गोष्टींची जर विस्मृती झाली असेल तर असं राष्ट्र कधीही प्रगती करू शकत नाही। त्याच्या मनात सदैव गुलामी वृत्तीच राहते. आणि गेल्या काही काहीशे वर्षामध्ये ही गुलामी वृत्ती आपल्या मनात पक्की भरून ठेवलेली आहे मुघल आक्रमकांनी आणि त्याच्यानंतर ब्रिटिशांनी। आपली शिक्षण पद्धती बदलून आपल्या संस्कृतीपासून तोडायचे भरपूर प्रयत्न झाले। त्याची कारणं काय दिली गेली की तुमच्या संस्कृतीमध्ये तुमची सगळी मागासलेली आहे, त्याच्याने तुम्ही प्रगती करू शकत नाही आणि तुम्ही आधुनिक होण्यासाठी तिचा त्याग करा आणि इंग्रजी शिका आणि पाश्चात्य देश जे काय करतील ते सर्व चांगलं, हे आपण मानून आपली शिक्षण पद्धती त्याप्रमाणे बनवली आणि आपण आपली संस्कृती हळूहळू विसरत गेलो।
तर त्याचे काही चांगल्या गोष्टी आहेत, परंतु दुष्परिणाम जास्त झालेत. चांगल्या गोष्टी फार कमी उचलल्या गेल्या त्याच्यातल्या. त्याच्यातनं आपल्याला जर पुन्हा बाहेर पडायचं असेल आणि आपली संस्कृती टिकवून तिची अधिक वाढ करून सर्वांपर्यंत पोचवून आपल्या देशाला परमवैभवापर्यंत न्यायचं असेल तर संस्कृत भाषा तिचं पुनरुज्जीवन केलं पाहिजे. ती मृत भाषा कधीही नव्हती, परंतु अगदी तिचा वापर खूप कमी होता. काही धार्मिक कार्यक्रमांपुरताच वापर मर्यादित राहिलेला होता आणि संस्कृत विद्वानांपुरता. तर तिचं पुनरुज्जीवन करून पुन्हा ती बोली भाषा म्हणून, जी एक हजार एक वर्षापूर्वी संस्कृत भाषा ही सर्वसामान्य जनांची बोली भाषा होती, ती पुन्हा तसं करून त्याच्यातनं देशप्रेमी, राष्ट्रप्रेमी आणि आपल्या संस्कृतीबद्दल अभिमान असणारे नागरिक तयार करायचे आणि त्याद्वारे आपल्या देशाला परमवैभवापर्यंत घेऊन जायचं, आपल्या देशाला जगद्गुरू बनवायचं, हा आपला उद्देश आहे. आणि संस्कृत भारती त्या उद्देशानंच हे सगळं कार्य करत आहे. आता हे कार्य करत असताना कुठलंही कार्य करायचं त्याच्यासाठी कार्यकर्त्यांची आवश्यकता असते. ते कोणी दोन चार चार माणसांनी संस्कृत भारतीची चाळीस वर्षापूर्वी स्थापना केली, चौघजण काही हे सगळं कार्य पुढे नेऊ शकत नव्हते. हळूहळू कार्यकर्ते जोडले गेले. जगात जवळ सव्वीस सत्तावीस देशांमध्ये आता कार्य चालतं संस्कृत भारतीचं, आणि भारतातही जवळपास जेवढे जिल्हे आहेत त्याच्यातले नव्वद टक्के जिल्ह्यांमध्ये संस्कृत भारतीचं कार्य चालतं. तर हे कार्य संस्कृत संस्कृतचा प्रचार आणि प्रसाराचं कार्य हे आपल्याला अधिक वेगाने अधिक लोकांच्यापर्यंत घेऊन जायचं आहे. तर त्याच्यासाठी अधिकाधिक कार्यकर्त्यांची आपल्याला आवश्यकता आहे. संस्कृत भाषा तुम्ही तुमच्या लक्षात आलंच, तुम्ही सगळे संस्कृत प्रेमी, तुम्ही इथे संभाषण शिबिराला आलात, संस्कृत भाषेच्या प्रेमापोटी तुम्ही आलात. याच्यातनंच तुम्ही कार्यकर्ते म्हणून पुढे यायचं. म्हणजे संस्कृत भारती एक कुटुंब आहे, या कुटुंबाला एक प्रवेशद्वार आहे, त्याच्यातनं जे जे येतात ते इथेच राहतात, बाहेर जाण्यासाठी मार्ग नाही आहे इथनं, आणि सगळे आनंदानं राहतात. आपल्याला अधिकाधिक लोक आतमध्ये आणायचे. तर कार्य करायचं म्हणजे आपण कसं करायचं? संस्कृत भारताचे अनेक आयाम आहेत. याच्यामध्ये संस्कृत भाषेचा अभ्यास करण्यासाठी काही उपक्रम आहेत, तुम्हाला क-, कदाचित कल्पना दिली असावी आधी, त्यामुळे त्याचं मी आता पुनरावृत्ती करत नाही आहे इथं. ती संस्कृत भाषा शिकण्यासाठी तुम्ही पुढे या, त्याच्यासाठी प्रवेश घ्या, पत्राच्या द्वारा संस्कृतम किंवा गी-, गीता सोपानम वगैरे त्याला तुम्ही प्रवेश घ्या. संस्कृत संभाषण संदेश म्हणून एक मासिक आहे, संस्कृत भाषेमध्ये निघतं, लक्षावधी त्याचे वाचक आहेत संस्कृतप्रेमी, त्याचं तुम्ही वर्गणी भरा, ते तुम्हाला दर महिन्याला मासिक येतं, ते तुम्ही वाचा. साध्या सरळ भाषेमध्ये त्याच्यामध्ये कथा, कविता, गोष्टी, काही लेख वगैरे अशा असतात, तर त्या तुम्हाला वाचायला मिळतील. त्याच्यानंतर संस्कृत संमेलनम, साहि संस्कृत नाही, साप्ताहिक संमेलनम. साप्ताहिक संमेलनामुळे काय होतं, तुम्हाला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची दैनंदिन शाखा माहिती असेल, त्याच्यामध्ये असे जे रोज एक तासासाठी स्वयंसेवक जातात, बौद्धिक आणि शारीरिक कार्यकर्ते ते असतात, आणि त्याच्याद्वारे संस्कार घडवले जातात आणि कार्यकर्ते निर्माण केले जातात. तसंच आपलं साप्ताहिक मेलनम असतं. साधारण एक दीड तासासाठी आपण एकत्र यायचं, सगळ्यांनी संस्कृतमध्येच बोलायचं, म्हणजे संस्कृत भाषा संभाषणाचा अभ्यास होतो आपला, आणि त्याच्यातनं आपलं भाषेचा स्तर तर वाढतोच, परंतु संस्कार देखील त्याच्यातनं होतात. त्याच्यामध्ये आपण सुभाषितं, अमृतवचनं, संस्कृत गीतं म्हणतो, संस्कृत काही संवाद म्हणतो, संस्कृत व्याकरणाचा एखादा विषय काही वेळ घेतला जातो, त्याच्यामध्ये एखाद्या तत्कालिक प्रासंगिक काही महत्त्वाचा काही विषय असेल तर त्याच्याबद्दल चर्चा होते. संस्कृत भारतीचे पुढचे जे येणारे कार्यक्रम असतात त्याच्याबद्दल चर्चा आपण करतो, कशा पद्धतीने कार्यक्रम करायचे. वर्षभर काही ना काही कार्यक्रम चालूच असतात. तर संस्कृत भारतीच्या या साप्ताहिक मेलनामध्ये तुम्ही अवश्य सगळ्यांनी यावं, त्याच्यातनंच आपल्याला कार्यकर्ते मिळू शकतात आणि संस्कृत भाषेचा प्रसार करण्यासाठी आपल्याला मदत होते. हे समारोपाच्या निमित्तानं हे तुमच्याशी मला बोलायचं होतं. आणखीन एक महत्त्वाचा विषय तुम्हाला सांगायचा आहे, संस्कृतशी त्याचा संबंध नाही आहे, परंतु आपल्या देशाच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचा विषय आहे. सध्या लोकसभेच्या निवडणुका चालू आहेत आपल्याकडे, त्यातल्या पहिली फेज संपली आता एकोणीस तारखेला, आणखी सहा फेज बाकी आहेत. आपल्याला शंभर टक्के मतदान झालं पाहिजे याच्यासाठी संपूर्ण समाजामध्ये प्रबोधन करण्याची आवश्यकता आहे. प्रबोधन मंच म्हणून एक मंच आहे, काही देशप्रेमी संघटना, त्याच्यात म्हणजे संघाला आणखी बाकीच्याही काही संघटना, हे दरवेळेला निवडणुका येतात त्यावेळेला प्रबोधन मंचातर्फे लोकांच्या निवडणुकांबद्दल जागृती करण्याचं काम केलं जातं. आता आपल्याकडे अनेक प्रकारच्या निवडणुका चालूच असतात. देशपातळीवरची निवडणूक म्हणजे ही लोकसभेची निवडणूक, त्याच्यानंतर राज्य पातळीवरची विधानसभेची निवडणूक असते, त्यानंतर स्वा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतात, जिल्हा परिषद, पंचायत समिती, महापालिका, नगरपालिका, ग्रामपंचायत, कधी ना कधी निवडणुका चालूच असतात. परंतु मतदानाचं जर तुम्ही ह्याच्यामध्ये प्रमाण बघितलं तर खूप तुम्हाला फरक दिसतो. लोकसभा विधानसभेला मतदान एक साठ पासष्ट टक्क्यापर्यंत आणायचं म्हणजे आपल्याला अगदी खूप परिश्रम करायला लागतात.